रंग. उन्हातल्या पावसात इंद्रधनुष्य दिसले, रंगून रंगात सारे भान कसे हरपले. मोरपंखी परिसर केकरव ऐकू येतो, डोळ्यातला गहिवर आठवणीत दाटतो. कसे हो ओळखायचे थोडेसे बदलणारे, जसे नसतात तसे तरीही भासवणारे. दाखवतातच काही सहानुभूतीचा रंग, उतरवून फेकावा दांभिकतेचाही रंग. आता आभाळ फाटेल, लोट पाण्याचे येतील, घेई चिखलाचा रंग सल वाहून जातील. सदाबहार प्रेमाचा ओळखून टिकवावा, मनातून भिडणारा जिव्हाळा अन ओलावा. विरघळून तसाही प्रेमाला रंग नसतो, सुख अन आनंदाचा डोळ्यात मात्र दिसतो. अनंत या रंगछटा एकमेकात भिजल्या, पण मनात तरीही कृष्णधवल नाचल्या. काही रंग पुसायचे तर काही धुवायचे, गुदगुल्या करणारे मनात साठवायचे. कुणीतरी लागतंच तर मात्र रंगायचं, वेगवेगळ्या ढंगात पुन्हा मस्त जगायचं, वेगवेगळ्या ढंगात पुन्हा मस्त जगायचं.